कारण देत पारंपरिक मासेमार तरुणांना सभासदत्व नाकारण्याचा निर्णय सहाय्यक निबंधकांनी फेटाळून लावला आहे. क्रियाशील मासेमार असणे हाच अंतिम निकष.
न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. मुख्य संपादक महेश पेंदोर. पारंपरिक मासेमारांचा मोठा विजय. पाचपहूर मत्स्य संस्थेचा मनमानी नकार हायकोर्टाकडून फेटाळला. आर्थिक भीती नाही, पारंपरिक कौशल्यच ठरले महत्त्वाचे. यवतमाळ महाराष्ट्र सहकारी संस्थाच्या मनमानी कारभाराला मोठा दणका देत पाचपहूर तालुका झरी जामणी येथील भूजलाशयीन मत्स्य संस्थेचा रोजगार कमी पडेल हे कारण देत पारंपरिक मासेमार तरुणांना सभासदत्व नाकारण्याचा निर्णय सहाय्यक निबंधकांनी फेटाळून लावला आहे. क्रियाशील मासेमार असणे हाच अंतिम निकष. संस्थेने बोरगाव कडू येथील श्री प्रफुल्ल नान्ने आणि श्री प्रफुल्ल शिवरकर यांना ६८ सभासदांना पुरेसा रोजगार नसल्याचे कारण देत सभासदत्व नाकारले होते. मात्र या तरुणांनी महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा 1960च्या कलम 23 नुसार जिल्हा निबंधकाकडे अपील केले. तांत्रिक तपासणी: निबंधकाच्या आदेशानुसार माननीय सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय कार्यालयाने दोन्ही तरुणांची पाचपहूर तलावात तांत्रिक क्रियाशीलतेची तपासणी घेतली. न्यायसिद्ध: या तपासणीत तरुणांनी अधिकाऱ्यासमक्ष यशस्वीरित्या पोहून दाखविले आणि जाळे मारून मासेमारीचे प्रात्यक्षिक यशस्वीरित्या पूर्ण केले. अहवाल: हे क्रियाशील मासेमार असल्याचे सिद्ध झाले. निबंधकाचा ऐतिहासिक निकाल! तांत्रिक अहवाल आणि कायदेशीर युक्तिवाद तपासल्यानंतर सहाय्यक निबंधक श्री अनिल नाईक यांनी संस्थेचा आर्थिक भीतीचा नकार अमान्य केला. पात्र व्यक्तीस पुरेसे कारण असल्याशिवाय सभासद म्हणून दाखल करून घेण्यास संस्था नकार देऊ शकत नाही. कलम 23(1) या आधारावर निबंधकांनी दिनांक 17/4/2025 रोजी तत्काळ या दोन्ही तरुणांना पूर्ण सभासद करून घेण्याचे आदेश संस्थेला दिले. संस्थेचा मनमानी कारभार आणि आर्थिक क्षमतेवरील भीती कायद्यापुढे टिकू शकली नाही. क्रियाशील मासेमार असणे हा सभासदत्वाचा खरा आणि अंतिम निकष ठरला आहे. भोई समाज युवा मंच यवतमाळ जिल्हा अध्यक्ष प्रफुल्ल वासुदेव नान्ने यांनी संस्थेच्या अध्यक्षाविरुद्ध नाव प्रकाश बोलेनवार JR जलाशय नियमचे उल्लंघन करून 10 किलोमीटर बाहेरील लोकांना सोबत घेऊन मासेमार करत असल्याबद्दल आणि मलाई खाणाऱ्या 10 सभासदांवर कारवाई करण्याची मागणी करत निवेदन दिले होते. या ऐतिहासिक निकालामुळे क्रियाशील नसलेल्या सभासदांचे सभासदत्व रद्द करून धरणाच्या 10 किलोमीटर परिक्षेत्रातील पात्र व्यक्तींना सभासदत्व देण्याची मागणी करणाऱ्या त्यांच्या लढ्याला मोठे बळ मिळाले आहे. हा निर्णय राज्यातील हजारो पारंपरिक मासेमारांना सहकारी संस्थांच्या मनमानी कारभाराविरुद्ध लढण्यासाठी एक नवीन बळ आणि दिशा देणारा ठरला आहे.